नमस्कार मित्रो हो मित्रो, pm kisan योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. ते म्हणजे pm kisan योजनेतून हे लाभार्थी अपात्र होणार आहेत आणि या लाभार्थ्यांकडून हप्त्याची वसुली देखील केली जाणार आहे. तर मित्रो, काय नेमकी अपडेट आहे, काय माहिती आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला तर मित्रो, पाहूयात pm kisan योजनेतून कोणकोणते लाभार्थी अपात्र होणार आहेत आणि कोणत्या लाभार्थ्यांकडून हप्त्याची वसुली केली जाणार आहे. तर मित्रो, सर्वप्रथम pm kisan योजनेतून कोण लाभार्थी, कोण शेतकरी अपात्र होणार आहेत हे जाणून घेऊयात. तर मित्रो हो, नंबर एक आहे की ज्या शेतकऱ्यांनी सलग दोन वर्ष किंवा सलग तीन वर्ष प्राप्तिकर भरलेला आहे, म्हणजेच इन्कम टॅक्स भरलेला आहे, असे शेतकरी हे या pm kisan योजनेतून अपात्र होणार आहेत. त्यानंतर नंबर दोन आहे, ज्या शेतकऱ्यांनी प्राप्तिकर म्हणजेच इन्कम टॅक्स भरलेला नाही किंवा त्यांचा इन्कम टॅक्स ड्यू आहे, असे शेतकरी देखील pm kisan योजनेतून अपात्र होणार आहेत. आणि मित्रो, नंबर तीन आहे, एखाद्या कुटुंबातील एखादी व्यक्ती जर प्राप्तिकर भरत असेल म्हणजेच इन्कम टॅक्स भरत असेल तर त्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीला pm kisan योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि जर त्या कुटुंबातील एखादी व्यक्ती pm kisan योजनेचा लाभ घेत असेल तर ती व्यक्ती देखील pm kisan योजनेतून अपात्र होणार आहे. पण मित्रो, ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार एकोणीस नंतर एकदाच फक्त प्राप्तिकर भरलेला आहे म्हणजे इन्कम टॅक्स भरलेला आहे, अशा शेतकऱ्यांना pm kisan योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्रो, अशा प्रकारे या शेतकऱ्यांना pm kisan योजनेतून अपात्र केलं जाणार आहे. या शेतकऱ्यांना pm kisan योजनेचा लाभ मिळणार नाहीये. तर मित्रो, आता कोणत्या शेतकऱ्यांकडून pm kisan योजनेचा हप्ता वसूल केला जाणार आहे? तर मित्रो, ज्या शेतकऱ्यांनी प्राप्तिकर भरलेला आहे म्हणजेच इन्कम टॅक्स भरलेला आहे आणि तरी देखील ते या pm kisan योजनेचा लाभ घेत होते, अशा शेतकऱ्यांकडून मित्रो हो pm kisan योजनेचे हप्ते जे आहेत हे वसूल केले जाणार आहेत. अशा प्रकारची कारवाई देखील सरकारकडून सुरू करण्यात आलेली आहे. अशा प्रकारची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती शेअर करायला विसरू नका, म्हणजे त्यांना देखील pm kisan योजनेतून कोण लाभार्थी अपात्र होणार आहेत, कोणत्या लाभार्थ्यांकडून, शेतकऱ्यांकडून pm kisan योजनेच्या हप्त्याची वसुली केली जाणार आहे याविषयी माहिती समजली पाहिजे. त्यामुळे आपल्या मित्रांना ही माहिती जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.